नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण परफेक्ट प्रमाणामध्ये कुरकुरीत अशी हॉटेलसारखी कोथिंबीर वडी कशी बनवायची ते बघणार आहे. तर इथे कोथिंबीर स्वच्छ करून सुकवून घेतलेली आहे. बघा, एकदम अशी सुटसुटीत झालेली आहे, सुकी झालेली आहे. काय करायचं, एकदा कोथिंबीर स्वच्छ करून घेतल्यानंतर धुवायची, त्याला माती वगैरे लागलेली असती. धुवून घेतल्यानंतर कॉटनच्या कपड्यावर पसरून घ्यायची आणि एकदम स्वच्छ अशी सुकवून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम कोरडी अशी झालेली आहे. तर ही कोथिंबीर मी शंभर ग्रॅम घेतलेली आहे. आता ह्या शंभर ग्रॅम कोथिंबीरसाठी आपल्याला एक वाटण करायचं आहे. तर इथे वाटणासाठी बघा चार मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या, थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी वाटून घेतलेलं आहे. आता ह्या कोथिंबीरमध्ये हे घालून घ्यायचं आणि त्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स का करायचं की यामध्ये कुठे गठुळी वगैरे राहायला नको, कारण ह्या मिरची आणि जिऱ्याची गठुळी राहते. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एकशे वीस ग्रॅम इथे पीठ घेतलेलं आहे, डाळीचं पीठ हे चाळून घेतलेलं आहे. शक्यतो पीठ हे चाळूनच घ्या. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला पाव कप इथे तांदळाचं पीठ. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे दोन चमचे आपल्याला पांढरे तीळ. आणि आता मिरची ज्यावेळेस आपण ती वाटून घेतली त्यामध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाव चमचा हळद, पाव चमचा मिरची पावडर, आता तुम्ही तुमच्या बेताने घालायची आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा सगळं पीठ, मिरची, मसाले, कोथिंबीरीला सगळं चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे तेल, म्हणजे छान अशी खुसखुशीत आपली वडी तयार होते, वरून कुरकुरीत आतून खुसखुशीत. आता हे सुद्धा आपण मिक्स करून घेऊ. बघा अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. आता पाणी घालताना अगदी हळूहळू पाणी घालायचं आणि मिक्स करायचं, खूप पातळही नाही खूप घट्टही नाही, अशा स्वरूपाचं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा इथे अगदी थोडंसं पाणी घालून घेणार आहे.
कारण आपण कोथिंबीर ही पूर्ण सुकवून घेतलेली आहे. ओली जर असेल तर त्यामध्ये भरपूर पीठ बसतं. हे परफेक्ट प्रमाण आहे. तर आपण बघा पीठ मळून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे आणि मळून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता इथे घेतलेलं आहे मी कोणतंही केकचं भांडं. आता हे केकचंच भांडं आहे, कुकरचा डबासुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता यावर आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे आणि सगळ्या बाजूने आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आता हे तेल लावून झाल्यानंतर आपल्याला यावरती थोडेसे सफेद तीळ घालायचे आहे. बघा अशा पद्धतीने सफेद तीळ घालून घ्यायचे आहे. आणि जो गोळा आपण मळून घेतलेला आहे तो गोळा यावर आपल्याला थापून घ्यायचा आहे. आता भांडं थोडंसं मोठं आहे, आपण थोड्या प्रमाणात करणार आहोत आणि अशा पद्धतीने आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण थापून घेतलेलं आहे. आता यावरती परत आपल्याला तीळ घालायचे आहे. बघा अशा पद्धतीने घालायचे आणि थोडासा हलकासा यावरती प्रेस करायचा आहे हाताने, म्हणजे काय होईल, तीळ छान असे चिकटले जातात अशा पद्धतीने. तर बघा आपण आधीच पाणी उकळायला ठेवलेलं होतं. आता ह्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता हे भांडं आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. फक्त बारा ते पंधरा मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर हे वाफवून घ्यायचं आहे. तर बघा पंधरा मिनटे झालेली आहे आणि छान असं आपलं हे मिश्रण शिजलेलं आहे. आता आपण पूर्णपणे थंड करून घेऊ. तर बघा आपलं मिश्रण हे पूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेणार आहे. तर बघा इथे आपण ह्या कडा मोकळ्या करून घेणार आहे. पूर्ण थंड झाल्याशिवायच कडा मोकळ्या करायच्या नाही, नाहीतर काय होतं त्याचा भुगा होतो. बघा अशा पद्धतीने आपण हे काढून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम अलगद असं हे निघालेलं आहे. आता इथे मी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे आणि यावर तुम्हाला घेतल्यानंतर छोटी मोठी साईज त्यानुसार तुम्ही कट करायचे आहे.
बघा, अशा पद्धतीने मी कट करणार आहे. एकदम परफेक्ट माप आहे. तुमच्याकडून तुम्ही जर पहिल्यांदा जरी करत असाल अजिबात चुकणार नाही किंवा मिश्रण पातळ होणार नाही. पण मिश्रण पातळ होऊ नये त्यासाठी आपण अगदी थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, पीठ पातळही होत नाही आणि खूप घट्टही करायचं नाही, त्यामुळे काय होतं जास्त भुगाही होतो. तर बघा, अशा पद्धतीने आपण कट केलेला आहे. आता एक एक पीस घेऊन आपण हे कट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण सगळ्या वड्या कट करून घेतलेल्या आहे. आता आपण तळून घेऊ. कट करताना तुम्हाला छोटी मोठी साईजनुसार तुम्ही कट करू शकता. आणि ज्यावेळेस आपण वडी ट्रेमध्ये थापतो त्यावेळेस इतपतच आपली जाडी राहिली पाहिजे, खूपही जाड नाही आणि खूपही पातळ करायची नाही. आता आपण ह्या तळून घेऊ. तुम्ही शालो फ्रायसुद्धा करू शकता आणि तळूही शक शकता. आता तेल इथे आपण गरम करून घेतलेलं आहे. आता त्या तेलामध्ये बसतील एवढ्या वड्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला ह्या तळायच्या आहे. तुम्हाला जर तळलेल्या आवडत नसतील तर तुम्ही तेलामध्ये डीप करायची आणि नंतर तव्यावर ठेवायची. खूप छान अशा कुरकुरीत वड्या तयार होतात. नुसत्या अशा जरी तुम्ही उकडलेल्या खाल्ल्या त्याही सुद्धा खूप छान लागतात. आता आपण सोनेरी रंगावर ह्या तळून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या वड्या छान अशा तळून झालेल्या आहे. अतिशय वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत अशा तयार झालेल्या आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळतात त्या पद्धतीच्या वड्या इथे तयार झालेल्या आहेत. चवीला तर अप्रतिम लागतात. एकदम परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे. कधीही तुमच्या अशा जर पद्धतीच्या जर वड्या बनवल्या तर कधीही तुमच्या वड्या फसणार नाही आणि चुकणारही नाही. तर अशा पद्धतीने आपण बाकीच्या राहिलेल्या वड्यासुद्धा तळून घेऊ. तर इथे आपल्या सगळ्या वड्या तळून झालेल्या आहे आणि अतिशय कुरकुरीत अशा वड्या तयार झालेल्या आहे. तर ह्या वड्या न चुकता एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये मी माप सांगितलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि ह्या वड्या तुम्ही एकादशीची जी बारस असती त्या बारसीला तुम्ही एकदा तोंडी लावण्यासाठी किंवा एरवी खाण्यासाठी नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.